Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका निवडणुकीसाठी सर्वच पक्ष तयारी करत आहेत. अशात Sharad Pawar गटाकडून देखील तयारी सुरू आहे आणि संभाजीनगरच्या निरीक्षकपदी खासदार बजरंग सोनवणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीनंतर पहिल्यांदाच आल्यात, कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधलाय. पण काय पक्षाची भूमिका आहे, कुणाला सोबत घेणार, कुणाशी युती करणार आणि काय घडामोडी, कसं या सगळ्या निवडणुकीला समोर जाणार?
ते बघा, संभाजीनगर हे मराठवाड्याची राजधानी असणारं शहर आहे. त्या शहराच्या अनुषंगानं आम्हाला प्रत्येक पक्षाशी, तसं महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत. काँग्रेस असेल, शिवसेना, उबाठा गट आणि आम्ही तसं नॅचरल आमची आता आघाडी आहे. या सर्व दृष्टिकोन जर विचार करायचा झाला तर आम्हाला आज काँग्रेसच्या जे इथले खासदार आहेत त्या काँग्रेस आमचे माझे मित्र आहेत, त्यांना पण मी चर्चा करतोय. दानवे साहेबांशी, खैरे साहेबांशी, सर्वांशी चर्चा करणार आहे आणि याच्यानंतर आज संध्याकाळपर्यंत आम्ही डेव्हलपमेंट काय होती ते आपल्याशी पुढे प्रेस करून सांगणार आहे उद्या.
बरं, अनेक ठिकाणी दोन्ही शहरात म्हणजे राष्ट्रवादी एकत्र येताना पाहायला मिळतात, पुण्यात हालचाली सुरू आहे. संभाजीनगरमध्ये असा काही प्रयोग केला जाऊ शकतो?
नाही, संभाजीनगरच्या बाबतीत असं काही होणार असं मला वाटत नाही आहे. पुण्याच्या बाबतीत मला सांगता येणार नाही, कारण पुण्यातला भाग स्वतः आदरणीय ताई आहेत, अमोलदादा कोल्हे, रोहितदादा हे सगळे पुणे जिल्ह्यातील असल्यामुळे ते तिकडे बघतायत, त्याच्यामुळे तिथलं मला काही सांगता नाही यायचं. पण संभाजीनगरच्या बाबतीत असा प्रयोग होणार नाही आहे. संभाजीनगरला सध्या तरी आज आणखी आजच्या या ॲज ऑन डेट किंवा ॲज ऑन टाईम तरी आता काही ठरलेलं नाही, त्याच्यामुळे पुढं काही डेव्हलपमेंट झाली तर मी आपल्याला कळवेन.
बरं, पुण्यात एक घडामोड होते, तुमचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी राष्ट्रवादी सोडून म्हणजे तुमची राष्ट्रवादी सोडून काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि आता त्यांचा प्रवेश सोहळा सुरू आहे.
हे बघा, प्रशांत दादा हे खूप ॲक्टिव्ह कार्यकर्ता आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे. प्रशांत दादाविषयी मला खूप नेहमी आदर आहे. प्रशांत दादांनी पुण्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पक्ष कशा पद्धतीनं विरोधात राहून काम करायचं, किती आंदोलन करायचे, सर्वात जास्त आंदोलन करणारा कार्यकर्ता कोणतं प्रशांत दादा आहे. आज मला ते कुठं प्रवेश करतायत, का पक्ष सोडतायत ह्याची मला माहिती नाही आहे, पण एक विषय असा आहे की त्या कार्यकर्त्याला एक दिवस चांगले दिवस येतील अशी ईश्वराला पण प्रार्थना मी करणार, कारण चळवळीतला कार्यकर्ता, मी पण चळवळीत काम केलेलं आहे. फार मी विद्यार्थी दशापासून चळवळीत काम केलं, विद्यार्थी दशापासून आजपर्यंत खासदार झालो, तर चळवळीत काम करणाऱ्या माणसाला लोक एक ना एक दिवस चांगली संधी देतात, त्या माणसाला सुद्धा एक ना एक दिवस चांगली संधी मिळेल. मित्र म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याबरोबर सद्भावना माझी असेल. त्यांच्या म्हणजे आज त्यांनी पक्ष जरी सोडला तरी मी त्यांच्यासोबत राजकीयदृष्ट्या जरी नसलो तरी मग मैत्रीपूर्वक त्यांच्यासोबत असेल आणि खूप चांगला कार्यकर्ता आहे. त्यांनी जिथं जातील तिथं त्यांचं मी आता मी आशीर्वाद द्यायला एवढा मोठा नाही, पण त्यांची आशा आकांक्षा पूर्ण हो.
पण ते तुमचे सहकार्य काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत, आता सोबत तुम्ही सत्तेत आहात, म्हणजे एकत्र आहात महाविकास आघाडी.
हे बघा, नाही नाही हे बघा, आज ज्याच्या त्याच्या वेगळ्या वेगळ्या अडचणी असतात, पण आता ते काँग्रेसमध्ये का चाललेत आणि पक्षाला सोडलंय, राजीनामा दिलाय, पण पक्षाने आणखी मंजूर केला का नाही मला माहीत नाही. राजीनामा दिला एवढं मी बघितलेलं नाही. कसं असतं, वेळ आहे आता त्याला काही जरी असलं तरी काँग्रेस आम्ही सर्व एक विचारधारेमधले आहोत, त्याच्यामुळं काही असा मोठा फरक नाही. ते जर सोडून आम्हाला कुठं भाजपमध्ये गेले असते, दुसरीकडे कुठे गेले असते तर वाटलं असतं. त्याच्यामुळं काँग्रेसमध्ये काही नाही, या भावाकडे नाही त्या भावाकडे, त्या भावाकडे नाही या भावाकडे, अशी परिस्थिती आहे.
बरं, सकाळी संजय शिरसाट यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे की Sharad Pawar हे भविष्यात म्हणजे काही काळानंतर आता एन डी एमध्ये जाणार आहे आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र विलीन होऊन ते सत्तेत सहभागी होतील.
नाही, ठीक आहे ना, त्यांचं भविष्य आता सरसर साहेब मंत्री आहेत, ते काय बोलतायत ह्याच्यावर मी काय भाष्य करावं असं मला वाटत नाही. पण आदरणीय पवार साहेब कुठं जाणार आहेत, कुठं काय करणार आहेत, पण जिथं बी जातील, जिथं बी करतील तिथं देशाचं आणि जनतेचं हित बघणारे पवार साहेब आहेत. महाराष्ट्रामध्ये जनतेचं हित बघूनच त्यांनी आतापर्यंत साठ वर्षे कार्यकाळ सांभाळलेला आहे आणि पुढच्या कार्यकाळात सुद्धा ते जनतेच्या हिताचा निर्णय घेऊन काम करतात. त्याच्यामुळे ते सेक्युलर वोट आणि सेक्युलर त्यांचे विचारसरणी ठेवूनच काम करतात. त्याच्यामुळे कुठं जातील असं त्यांना जे वाटतंय त्या पद्धतीनं आता मी उद्याच्याला म्हणलं की शिंदे सेना सत्तेतून बाहेर निघणार आहे, याला काही म्हणजे हे नाही, पण मी तसं म्हणणार नाही. मी छोटा कार्यकर्ता आहे. शिरसाट साहेब खूप मोठे नेते आहेत, त्यांना काही माहिती असेल, पवार साहेब त्यांचं बोलणं झालं असेल, त्याच्यामुळे त्यांना माहिती असेल, मला माहिती सांगता नाही. माझं पवार साहेबाचं याच्यावर बोलणं नाही झालं.
बरं, पण गेलेच एन डी एमध्ये तर पक्षाला फायदाच होईल.
नाही, हे बघा, जर तर बोलणं, मी खासदार आहे, लोक लोकशाहीमध्ये मला दे देशाच्या उच्च सभागृहात लोकांनी पाठवलं आहे. मी असं बेजबाबदारपणे वक्तव्य करणं बरोबर नाही आहे. गेले जर तर असं नाही, ज्यावेळेस काय निर्णय होईल त्यावेळेस तुम्हाला सांगू नक्की आम्ही, तुम्हाला चोरून काय होणार.
नक्कीच हे होते बजरंग सोनवणे आणि संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्यावर त्यांना यापेक्षा जास्त माहीत असेल, ते मंत्री आहेत, त्यांचं पवार साहेबांशी बोलणं झालं असेल, त्यामुळे त्यांनी असं वक्तव्य केलंय, त्याचा खोचक टोला लगावला आहे. पुढे राहुल चव्हाण, मोहसिन शेख, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.